ममताच्या मृत्यूला नाही मोर्चा नाही, आम्ही निवेदन द्यायला आलो.
घोषणाबाजी कसं चाललंय म्हणून तुम्ही
काय साहेब गुन्हे दाखल करता, आत टाकता, आत टाका साहेब आम्हाला.
गुन्हा विषय काय तसा नाही गुन्हा नाही.
चूक आहे का साहेब? मुलं मेली आहेत त्याच्या विरोधात आवाज उठवणं चूक असेल, जो गुन्हा दाखल करायचा दाखल करा माझ्यावर.
जे पाच लोक आहेत पुण्यात ना, ते लोक या तुम्ही
साहेब आवाज करतोय कशासाठी? दोन मुलं मेली आहेत त्याच्या विरोधात विचारतीये.
तुम्ही द्या, त्याच्याबद्दल काय ना, तुम्ही या भेटा.
आणि तसं जर या लोकशाहीमध्ये जर मुलींच्या मृत्यूच्या विरोधात आवाज उठला साहेब, आम्ही आज जाऊन बसायला तयार आहे. आतमध्ये टाका, जेलमध्ये टाका आम्हाला.
निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत, कशासाठी आहे?
खरं तर आज काय बोलावं हे कळत नाहीये. जिया आणि ममता या दोघींच्या मृत्यूला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथं आलो. ज्या जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये ही घटना घडली ना, माझा जन्म त्या झोपडपट्टीत झालेला आहे. आधी उघडी गटारं होती आणि त्याच उघड्या गटाराच्या कडेला बसून एकेकाळी ही ज्योती वाघमारे अभ्यास करत होती. चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षामध्ये जग कुठल्या कुठे गेलं, जग चंद्रावर गेलं, पण आमच्या झोपडपट्टीची परिस्थिती नाही बदलली. उघड्या गटारांच्या जागी ह्या लोकांनी ड्रेनेज लाईन टाकल्या. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे मलिदा खाल्ला माहित नाही, पण इतक्या वरवर ड्रेनेज लाईन टाकल्या आहेत, इतक्या कमी रुंदीचे पाईप टाकलेले आहेत की पाऊस पडणं तर सोडा, पण थोडं जरी नळाला पाणी जरी आलं तरी रोज ते ड्रेनेज लाईन चोकअप होतं आणि ते गटारातलं सगळं घाण पाणी, सगळा मैला हा आमच्या लोकांच्या घरामध्ये शिरतोय. एक एक खोलीच्या घरात राहणारे आम्ही माणसं आहेत. तेच आमचं बेडरूम आहे, तेच आमचं डायनिंग रूम आहे, तेच आमचं किचन आहे, तेच आमच्या पोरांचं स्टडी रूम आहे. गुडघ्यापर्यंत गटारीचं घाण पाणी, मैलाचं घाण पाणी आलेल्या ठिकाणी ही लोक राहत आहेत. हे पिण्याचं पाणी हे तुम्ही बघताय, ह्याच्यामध्ये अळ्या झालेल्या आहेत. ड्रेनेजची पाईपलाईन टाकताना ज्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने मलिदा खाल्लेला असेल त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं, कारवाई करण्यात यावी, ही मागणी पहिल्यांदा मी केली आहे. दुसरी मागणी आम्ही अशी केली आहे की जिया म्हेत्रे आणि ममता म्हेत्रे यांच्या मृत्यूची सखोल चौकशी केली जावी. अचानक प्रशासनाला जाग येते, अचानक रिपोर्ट येतात, अचानक सांगितलं जातं डेंग्यूमुळे मृत्यू झालाय. कुठे ते पाणी आलेलं असं, कुठे येते आपल्या महिला? दाखवा जरा हे पाणी, हे कुठल्या पद्धतीचं पाणी आलेलं आहे?
आता आम्ही आयुक्तांच्या टेबलवरती बाटली ठेवली. अरे गटारीतलं पाणी आम्हाला प्यायला येतंय आणि आज सरळ सरळ कुणाला क्लीन चिट देण्याचा हा प्रकार चाललाय. दूषित पाण्यामुळे मृत्यू झाला नाही, खोटं बोलतायत का लोक? गरीबाच्या जगण्याला, गरीबाच्या मरण्याला किंमत नाहीये का? आणि जर असं होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. जिया आणि ममता दोघांच्या मृत्यूची सखोल चौकशी झाली पाहिजे. प्रशासनानं कुणालाही पाठीशी टाकू नये हे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. दुसरी गोष्ट की ज्या वेळेला तिथे त्याच भागामध्ये आम्ही आरोग्य शिबिर घेतलं होतं, तिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मंजूर झालाय, वर्क ऑर्डर झालेली आहे आणि तरी सुद्धा सहा महिने झाले वर्क ऑर्डर होऊन, आम्ही निधी आणला, सगळं केलं, तरी सुद्धा तो दवाखाना चालू करता येत नाही ह्या प्रशासनाला. का बरं चालू करता येत नाही? कुणाचं साटोलोटं तिथं आहे? अरे ही लोक ह्या सगळ्या आमच्या बायकांना धुनी भांडी करायला जातात सकाळ झाली की, आमची लोक बिगारी काम करायला जातात, पगार मिळतो ना तेव्हा ह्यांचं घर चालतं आणि घरात पोरा बाळांना पोटाला खायला घालता यावं म्हणून ना दवाखान्याला जात नाहीत ही लोक. मग जर तिथे मोफत दवाखाना असला असता तर जियाला ममताला वेळेवरती उपचार मिळाले असते, त्यांना नाही मिळाला असता. त्याचबरोबर तिथं मोदी भागामध्ये जे घरगुती आणि सार्वजनिक नळाला जे पिण्याचं पाणी गढूळ येत आहे, पिवळसर येत आहे, त्याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना झाली पाहिजे. आम्ही आयुक्त साहेबांना प्रश्न विचारला की आपण म्हणताय कोरडा दिवस पाळा, अरे पत्र्याच्या घरात राहणारी माणसं आहे साहेब आम्ही. पाणी पाऊस पडला ना घर गळतंय आमचं, घरावर सिंटेक्सच्या टाक्या नाहीत आमच्या, कसा कोरडा दिवस पाळायचा? गल्लीत येऊन बघा, प्रत्येकीच्या घरासमोर ना निळे पाण्याचे टीप आहेत. आठ आठ दिवसांनी तुम्ही पाणी सोडणार, आम्ही गरीब माणसं कसं तरी तिथं पाणी साठवणार आणि तुम्ही कोरडा दिवस पाळा म्हणून असे जखमेवरती मीठ चोळण्याचे तुम्ही उपाय सुचवताय. अशा पद्धतीच्या गोष्टी प्रशासनानं करू नयेत आणि तिथली ड्रेनेज लाईन ही व्यवस्थित झाली पाहिजे. त्याचबरोबर रमाई आवास योजनेचे अनेक प्रकरणं इथं प्रलंबित आहेत, ती प्रकरणं लवकरात लवकर मंजूर होऊन प्रत्येकाला तिथं घरं पक्की मिळाली पाहिजेत. त्याचबरोबर वेळच्या खरं तर मला सांगा की धरणे उशाला आणि कोरड पडली घशाला अशी परिस्थिती काय? उजनी धरण अनेक वेळेला भरतं, पण तरी सुद्धा का बरं वेळेवरती पाणी पुरवठा होत नाही? का बरं अजून सुद्धा या सोलापूर शहरामध्ये दूषितच पाणी पुरवठा होतो? तर यासाठी प्रशासनाने हात झटकता येणार नाहीत. जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे आणि ते होईपर्यंत आम्ही गप्प नाही बसणार.
ताई, आता आयुक्तांसोबत आपण चर्चा केलात. आयुक्तांचं म्हणणं आहे की डेंग्यू जे सदृश्य असं लक्षणं जे आहेत ते आढळली होती. आता काय बोलणं झालेलं आहे आणि काय?
आयुक्तांना आम्ही तीच विनंती केली आहे की साहेब, डेंग्यू झाला हे अचानक कसं कळतं? आज फक्त जिया आणि ममताच नाही, आज त्या जियाची बहीण सुद्धा सिरियस आहे. आम्ही काल त्यांच्या घरी बसून बोललोय, उलट्या जुलाब ही डेंग्यूची लक्षणं आहेत का? उलट्या जुलाब ही डेंग्यूची लक्षणं आहेत का?
मग का बरं डेंग्यू म्हणून सांगितला जातो? सखोल चौकशी नेमा. मला सांगा की जर मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एखाद्या आमदाराच्या पीएचा पीएच्या पत्नीचा मृत्यू झाला तर सखोल चौकशीची समिती नेमली जाते. त्याही माझ्या भगिनीच्या बाबतीत असं घडायला नको होतं. पण का मग ही जिया आणि ममता ही बांधकाम कामगारांची आणि धुणी भांडी करणाऱ्या लेकरांची मुलं आहेत म्हणून पटकन कुठलाही रिपोर्ट दिला जातो का? अजिबात असं होऊ देणार नाही.
सर, आशा वर्करने आमच्या इथला.
ज्या दिवशी खरं तर ही घटना घडली त्या दिवशी दुर्दैवानं मी कोल्हापूरमध्ये होते. त्या दिवशी संध्याकाळी सभा होती आणि मी त्याच दिवशी राज्याचे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा केलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आयुक्तांना फोन केलेला आहे आणि सगळ्या पद्धतीच्या खबरदारी घेण्याच्या सूचना, सक्त अशा सूचना साहेबांनी त्यांना दिलेल्या आहेत. आमची उपमुख्यमंत्री कार्यालयाची टीम ही सतत आयुक्तांशी आणि महापालिकेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी ती सतत संपर्कात आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शब्द दिलाय की आपण या लोकांचे फक्त म्हणजे फक्त पाण्याचाच प्रश्न नाही तर सगळे घराचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, त्यासाठी ते खंबीरपणे पाठीशी उभा राहणार हा शब्द दिलेला आहे.
हो.